मला दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा.
तुम्हाला दिवाळीच्या शुभेच्छा आमच्याकडून.
नमस्कार. आज मी तुम्हाला एक पारंपरिक आणि पौष्टिक पण म्हणायला होईल असा पदार्थ करून दाखवणार आहे. तो गूळ आणि गव्हाचं पीठ वापरून. आम्ही हा पदार्थ लहानपणी खूप वेळा खाल्लेला आहे, हॉटेलमध्ये मिळतो असा हा पदार्थ आणि आता तो थोडासा विस्मरणात चाललेला आहे. आताच्या मुलांना तेवढंसं माहिती नाही तो. तर चला बघूया मी काय बनवते ते. मी एक वाटी काळं गूळ घेतला आहे, कापून घेतला आहे.
बारीक चिरून घेतले ना असं.
हो, बारीक एकदम करून घेतलं आहे असं. तर त्याच वाटीने ना मी एक वाटी पाणी घालते. गूळ सगळ्याला मी एकजीव करून घेते, असा बारीक एकदम मेल्ट करून घेते.
मी पण माझ्या लहानपणी हा खाल्लेला आहे हॉटेलमध्ये. हां, पण हॉटेलमध्येच खाल्लेला आहे इथे कुडाळला.
खाल्लेला आहे. हां हां.
हां.
नाही, कोकणात प्रत्येक हॉटेलमध्ये पहिला असा मिळायचा हा पदार्थ आणि आता जरा कमी झालं आहे.
हां, मिळायचा. हां, हा पदार्थ मिळायचा.
आता असं जास्त कोण नाही बनवत.
पाऊस बाहेर भरलाय बघा किती. आज लक्ष्मीपूजन आहे आणि आज पाऊस भरलेला आहे भरपूर.
हो हो, गडगडतंय पण.
गडगडते आज. अजून का पाऊस गेलेला नाही आहे.
सध्या भात कापणी पण जोरात गावा कोकणात चालू आहे.
हो, भात कापणी चालू आहे लोकांची. आलाच पाऊस. त्याला बाम असं म्हणतात ना? इकडे बाम बाम म्हणतात आणि बरीच नाव आहेत वेगवेगळ्या प्रकार, गुलगुले पण म्हणतात.
हां, कोकणात याला बाम बोलतात. बाम. हो हो, याला गुलगुले पण बोलतात.
प्रत्येक ह्याच्यामध्ये वेगवेगळी नावं आहेत. पण छान लागतो एकदम मस्त.
मस्त आणि पौष्टिक पण आहे, काय असं त्रास होण्याचा पदार्थ नाही अजिबात.
हां, पौष्टिक नाही ना.
व्यवस्थित ना गूळ असं एकदम मेल्ट करून घ्यायचं, त्याच्यानंतरच आपण पीठ घालूया. आता एक वाटी मी गव्हाचं पीठ घेतले आहे, ते त्यात टाकून घेते.
आज आमचा व्हिडिओ बऱ्याच दिवसांनी आला आहे.
हो, आज बऱ्याच दिवसांनी व्हिडिओ आला आहे.
10-15 दिवस आई नाही होती, मुंबईला गेली होती आई ना, त्यासाठी व्हिडिओ नाही शक्य झाले.
हो,
आणि त्यानंतर परत दिवाळी चालू झाली, त्याच्यानंतर तेव्हा पण नाही शक्य झाले.
मी आता 2-4 दिवस झाले आलो आहे.
आलो आहे.
गूळ पण सगळं असं त्याच्यामध्ये ना एकत्र करून घ्यायचं.
याच्यात आपण साखरेचा मग नाही वापर करायचा, फक्त गुळाचाच ना,
गुळाचा. हो हो, ह्याच्यामध्ये ना गुळच असतो.
म्हणून ते पौष्टिक असं आपण बोलू शकतो ना गुळाचं असल्यामुळे.
हां, हो.
पाणी लागलं तर आपण वाढवू शकतो पाणी पण, जास्त घट्ट झालं तर.
आणि बाहेरचं काहीतरी गोड आणण्यापेक्षा हे आपलं केलेलं बरं ना मुलांना, आपलं काहीतरी वेगळं, अति साखरेचं खाण्यापेक्षा.
हो. आता मी ना त्याच्यामध्ये ही एक छोटी वाटी रवा घालते.
बारीक आहे ना रवा एकदम?
हो, बारीक रवा आहे. तर थोडंसं पाणी कमी झालं आहे, मी थोडंसं पाणी अजून अर्धी वाटी टाकते. मग रवा ना फुलतो पाण्यामध्ये ना, त्याच्यामुळे थोडंसं पाणी जास्त लागतं.
रवा आपण थोडासा कमी घेतला ना?
हो, थोडा छोटी थोडीशी लहान वाटी,
क्वांटिटी म्हणजे ही जराशी ही मोठी वाटी आहे थोडीशी आणि ही जरा छोटी आहे.
थोडी छोटी वाटी.
हां.
आता हे मस्त असं एकजीव झालं आहे. आता मी हे सुकं खोबरं घरातलंच आहे, मी कापून असं मिक्सरमध्ये बारीक करून घेतले, ते पण मी 2 चमचे टाकते.
सुकं खोबरं आहे का?
अजून छान चव येईल.
सुकं खोबरं पावडर केलं का त्याचे?
हां, सुकं खोबरं पावडर बनवली मी ती. आले. हे एक चमचा मी बडीशेप पावडर टाकते. ही बडीशेप मी कुटून घेतली आहे.
कुटून म्हणजे बारीक करून घेतलं.
हां, बारीक एकदम पावडर करून घेतली. एक चमचा मी सुंठ पावडर टाकते.
सुंठ.
आणि थोडंसं चिमूटभर चवीसाठी मीठ टाकते.
सुंठ पावडरचा सुगंध एकदमच स्ट्रॉंग आहे ना एकदम.
हां, एकदम मस्त आहे. आता परत हे सगळं एकजीव करून घ्यायचं. थोड्या वेळासाठी नाही, 5-10 मिनटं असं मग झाकून ठेवायचं एकत्र करून. मग रवा चांगला जरा फुलायला पाहिजे. झालं आहे, आता मी थोडा वेळ ठेवते झाकून. तापत ठेवलं आहे मी आता. आणि मी थोडंसं पाणी घेतलं आहे असं हाताला लावायला. मी थोडंसं हाताला पाणी लावून असं असं आपण थोडं थोडं पीठ घ्यायचं.
असे गोळे करून सोडायचे ना?
असे डायरेक्ट ते ना टाकल्या टाकल्या लगेच वरती आले पाहिजे फुगून.
अच्छा.
हां.
हां.
स्वतःहून पलटी होत आहेत. खूप जास्त पण नाही टाकायचे, मी एवढेच बस करते.
मस्त असे फुगून स्वतः टम्म फुगल्याने वर आले ना आपोआप.
हां, हो हो. गॅस फास्टच ठेवायचा, असा एकदम स्लो नाही करायचा.
आणि हे जास्त गोड पण असे बरे नाही लागत, म्हणजे मीडियम गोड असतील ना, हा एकदम तर छान लागतात.
हां, मीडियम गोड पाहिजे. गूळ पण जास्त नाही घालायचा. आता हे बघ फिरत पण नाही आहेत, एवढे गोल गोल झाले ते.
हां.
इकडे याला बाम बोलतात ना, बाम बाम.
हां, बाम बाम म्हणतात. हां.
बाम म्हणतात.
मी लहानपणी खाल्ले आहेत, त्याच्यानंतर बरेच वर्ष खाल्ले नाही. तरी आता मिळतात, पण आता ना खूप कमी हॉटेल आहेत.
हां.
जुनी एकदम काळातली हॉटेल आहेत ना एकदम अशी, त्यांच्याकडेच आपले क्वचित लोकांकडे मिळतात.
हां, तिथे मिळतात ते.
चहा बरोबर लोक खातात मस्तपैकी हे.
हो.
जुन्या काळातली माणसं.
एवढे गोल गोल झालेत ना की ते असे राहत पण नाही आहेत स्थिर. आता हे होत आलेत.
बस, म्हणजे असं थोडंसं चॉकलेटी होईपर्यंत करायचं ना थोडंसं.
हां हां. मी काढून घेते. आता परत पण एकदा दाखवते. असा पाण्याचा हात लावून घ्यायचा, हात बुडवून असा, आणि एक तर ते पीठ असं हातात येत नाही, तरी पण असं थोडंसं घेऊन असं गोल सोडायचं.
लगेच फुगून वर येतात ना असे.
हो हो हो.
आता मी खाल्लं ना तसं मस्त त्याला अशी चव अशी तोंडात राहिलेली आहे.
हो हो.
आणि ते खोबऱ्यामुळे ना आणखी एकदमच, हा अजून मस्त लागतात.
खूप खूप छान लागतात आणि खोबऱ्यामुळे अजून मस्त लागतात. तुम्ही खोबरं टाका, म्हणजे खूप छान लागतं.
हा. आणि जास्त गोड हे नाही चांगलं लागणार. गूळ ना कमी प्रमाणातच, म्हणजे आपण जेवढं घेतलं ना तेवढंच मस्त आहे.
हां.
आणि आपली छोटी कढई असल्यामुळे बरी बरी पडते ना एकदम ना.
हो, तेल कमी लागतं आणि तेल जास्त खराब पण होत नाही, म्हणजे जास्त ओतलं की कसं तेल खराब होतं ना.
तेल कमी लागतं आणि जसं होत नाही, बरोबर आहे.
मस्त आहे दिवाळीला करायला ना, आणि झटपट आहे ना आता, किती वेळ नाही लागला.
सुंदर एकदम मस्त मस्त. आणि वरून आणि 2 दिवस टिकतात आरामशीर, 2-3 दिवस ना खराब नाही होत.
हां ना. हां, झटपट झालं ना, पटकन झालं.
मस्त आतमधून जाळीदार होतात.
म्हणजे आपल्याला हे एका तासात आपण हा व्हिडिओ केला, म्हणजे एका तासात आपल्याला झालं. म्हणजे लोकांनी केलं तर पटकन होईल.
हो हो,
आपल्याला व्हिडिओ करता करता जरी थोडासा वेळ गेला, तुम्ही जर ठरवलं तर एक अर्ध्या तासात देखील होऊ शकतं, काय वेळ लागणार नाही.
हां, थोडासा वेळ होतो. हो, आणि वरून मस्त कुरकुरीत आणि आतून सॉफ्ट असतात.
एकदम एकदम मस्त, एकदमच छान झाले, म्हणजे मला तरी आवडले.
सगळे पूर्णपणे बनवून घेतलेले आहेत.
हे शेवटचे 4 आणि बघा असे मस्त असे झालेत बघा कसे.
हो.
वाव, छान दिसत आहेत. बामगोळे, गुलगुले.
बरीच नाव आहेत त्याला.
<laughs>
तुम्हाला दाखवते मी आतून कसे मस्त मऊ झाले ते.
मस्त झालेत ना एकदम असे मऊ मऊ.
हो, मस्त असे गुलगुले तर बाम पण म्हणू शकता, तयार आहेत.
किंवा बाम
तुम्ही सुद्धा नक्की करून बघा, खूप छान झाले.
आणि व्हिडिओ आवडला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला धन्यवाद.
सबस्क्राईब करा. धन्यवाद.